सम्राट वर्मा ग्रुप प्रस्तुत हॉटेल वर्मा पॅलेस येथे मिळतात आकर्षक लक्झरी ए सी रूम्स, भव्य बँक्वेट हॉल आणि शहरातील सर्वात सुंदर टेरेस गार्डन. आकाशाच्या सानिध्यात मल्टी क्युझिन रेस्टॉरंट तुमच्या चवीची खास काळजी घेईल. ठिकाण: उपजिल्हा रुग्णालयाशेजारी, येवला, कोपरगाव रोड, येवला. हॉटेल वर्मा पॅलेस एकदा भेट दिली की पुन्हा यायलाच आवडेल. येवल्यातील राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष अजित पवार गट निष्ठावंत पदाधिकारी, जिल्हा सरचिटणीस विशाल परदेशी यांनी शिवसेना एकनाथ शिंदे गटमध्ये प्रवेश केला आहे. हा प्रवेश उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या प्रमुख उपस्थितीत नागपूर येथे पार पडला. या पक्षप्रवेशावेळी विशाल परदेशी यांची शिवसेना येवला शहरप्रमुखपदी नियुक्ती करण्यात आली. यावेळी येवला शहर व तालुक्यात शिवसेनेची ताकद अधिक मजबूत होणार असल्याचे राजकीय जाणकारांचे मत आहे. यावेळी विशाल परदेशी यांच्यासोबत रोहित जावळे, विशाल भावसार, प्रेम नागपुरे, गणेश कापसे, भूषण मांडवडे, सोनू जाधव, रोहित निलख, सोनू पाटोळे, रोहित सोरते, अमोल निलख, मनीष नागपुरे आदी उपस्थित होते.